पायल, एवढ्या सकाळी उठून काय करते हो तू?
काही नाही हो, आंघोळ केली आणि आता मेकअप करते.
पायल, एवढ्या लवकर उठणं चांगलं नसतं बरं. जे माणूस लवकर उठतं ना ते लवकर मरतं.
अहो, काही पण म्हणता का तुम्ही? असं जर असतं ना तर लोक सकाळी लवकरच नसते उठले.
मी तुला सांगेल, खोटं वाटू राहिलं काय तुला?
अहो, हे तर तुम्ही खोटंच सांगू लागले ना.
एकदा कोंबड्याला जाऊन विचार, लवकर उठलं की माणूस सकाळी की लवकर मरतं की नाही.
अहो, खरंही बोलताय तुम्ही. मी उद्यापासून ना आता दहा वाजता आरामशीर उठत जाईल आणि नंतर सगळं काम आवरत जाईल.
अहो, मी तर मजा करत होतो.
अहो, मी पण मजाक करत होते. उठा लवकर, आंघोळ घ्या करून. तोपर्यंत मी चहा ठेवते तुम्हाला.
कुठं ठेवू नको, थंडा होईल जो. मला प्यायला आण लवकर गरम गरम.
अहो, मी चहा बनवते असं म्हंटल मी. अहो, तुम्हाला एक विचारू का? राग तर नाही येणार ना?
नाही येणार, विचार.
उद्या रक्षाबंधन आहे, तर मी जाऊ का माझ्या माहेराला?
नाही जायचं. मी म्हणलं का तुला कधी माझ्या माहेराला जायचं म्हणून?
अहो, तुम्ही तुमच्या माहेरालाच आहे.
हाव खरंच, तुला जायचं असेल जाय, पण तुला जायचं असेल तर जाय, पण पहिले आई आणि पप्पाला विचारून घे.
पण काय हो?
काय नाव म्हणलं तर जाय.
कुठे आहे आई आणि पप्पा?
माझ्या खिशात आहे, तुला समजत नाही का? असं ना पुढं बसेल. जाय वय पाय.
तुम्हाला मला काढून द्यायची पडलं का? थांबा तुम्ही आता, मी गेले ना पाच सहा दिवस येतच नाही.
जाय, महिनाभर राय, मला काही फरक पडत नाही.
कसा पडल तुम्हाला फरक? ती येईल ना आता रक्षाबंधनला इथं.
लय हुशार आहे पण माझी बायको. हा,
तुमच्याशी डोकं लावणं म्हणजे डोकं खराब करून घेणं आहे.
नको लावू मग माझ्याशी डोकं. रिकामं तुझ्या डोक्यातले व्हायरस घुसल माझ्या डोक्यात.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय हो? माझ्या डोक्यामध्ये काय व्हायरस आहे?
अहो, मी तसं नाही म्हणत.
मग कसं काय म्हणता तुम्ही?
वाय म्हणजे काय?
काय?
अहो, व्हाय म्हणजे काय?
अव, व्हायचा अर्थ मराठीमध्ये काय होतो?
व्हायरसचा अर्थ काय होतो मग मराठीत?
काय रस?
म्हणून मी म्हणत होतो तुले, काय रस होता त्या दिसचा, अजून माझ्या डोक्यातून गेला नाही.
अहो, तुमच्या डोक्यामध्ये रस आहे ना, द्या बरं मग मला प्यायला.
जाय बरं, नको डोकं खाऊ माझं.
अहो, मला डोकं नाही खायचं, रस प्यायचा.
हा, देतो नंतर. तुला जायचं नाही का रक्षाबंधनला?
हा, जायचं आहे ना.
हा, जाय ना मग. आईला आणि पप्पाला विचारायचं नाही का तुला?
हाव, माझ्या तर लक्षातच राहिले नाही.
मी कोण आहे हे तर आहे तुझ्या लक्षात?
कोण तुम्ही मला नाही माहित.
तो मायचा जवाई मी.
म्हणजे माझ्या मायचा जावाई म्हणजे तुम्ही माझा नवरा? हव, आता आलं लक्षात माझ्या.
बर, हे आहे तुझ्या लक्षात ना, पण जाय, तुला जायचं की नाही मारायला हे पहिले पप्पाला आणि आईला विचारून घे. जाय वय.
बर, विचारते मी.
पप्पा, मी जाऊ का माझ्या मम्मीच्या घरी रक्षाबंधनला?
काही जायचं नाही, आपल्याच घरी राय.
जाऊ द्या ना पप्पा, बहीण भावाचा सण आहे.
तिथे काय जायची गरज आहे? तुझ्याच भावाने बोलून घे इथं.
तो आला असता इथे, पण माझी मोठी बहीण येणार आहे म्हणून तो येत नाही.
जाऊ दे मग, आहे तुझा भाऊ इथे एक.
कुठे आहे? मला कसं माहित नाही.
आकाश, इकडे बरे एकदा.
बर, आलोच.
हे आला तो भाऊ मान
हा तर माझा नवरा आहे, माझा भाऊ नाही.
तू मुख्यमंत्र्याची कोण आहे?
लाडकी बहीण.
अरे तू कोण आहेस?
मी माणूस आहे, तुम्हाला समजलं नाही का अजून?
अरे पायल ही लाडकी मुख्यमंत्र्याची बहीण आहे, तू कोण आहेस?
मी लाडका भाऊ आहे मुख्यमंत्र्याचा.
अरे तो भाऊ आहे आणि ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
हाव खरंच पप्पा, हे तर माझ्या लक्षातच नाही.
मग तू आता जात नाही माहेरा?
पप्पा नाही जात, पण गेल्यावरती माझ्या मम्मीची तरी भेट होईल.
आम्ही नाही का तुझे आई वडील?
आहे ना, वर्षभर मी इथेच राहते आणि तुम्ही मला कधी आई वडिलांची कमी पडू देत नाही. पण रक्षाबंधनला जाऊ द्या ना, भावाची बहिणीची आई वडिलांची तरी भेट होईल.
पप्पा, जाऊ द्या ना तिला, कारण हा सण बहीण भावाचा आहे. कारण मै बहिणी बी इथे येऊ राहिल्या रक्षाबंधनाला.
खरंच येऊ राहिल्या का माझ्या पोरी?
मी नाही का तुमची पोरगी?
आहे ना बाळा, तुला जायचं ना तुझ्या भावाच्या घरी?
हो, जायचं आहे ना पप्पा.
बोलून घे मग तुझ्या भावाला मोबाईल.
बर पप्पा, बोलवते. को तुम्ही कधी चालले ताईला आणायला?
आज संध्याकाळी चाललो, आज मुक्काम थांबतो, उद्या सकाळी घेऊन येतो.
बर, मग मी पण माझ्या भावाला उद्याच बोलवते, म्हणजे की मग ताईची पण भेट होईल आणि ताई आल्यानंतर मी चालले जाईल.
बर, तुला जसं वाटलं तसं कर.
बाळांनो, तुम्ही नेहमी असेच राहा.
खरंच पप्पा, आम्ही असेच राहू नेहमी, तुम्ही फक्त आम्हाला साथ द्या.